वळूयात पुढच्या बातमीकडे. बीडचं बिहार होणं थांबवा असं अनिल परब यांनी म्हटलेलं आहे. साईबाबांचरणी त्यांनी साकडं घातलंय. अनिल परब यांनी साईबाबांकडे साकडं घातलेलं आहे. बीडचं बिहार होणं थांबवा असं साकडं त्यांनी घातलेलं आहे. बीडमध्ये संतोष देशमुख हत्ये प्रकरणानंतर त्याचे पडसाद ठिकठिकाणहून उमटताना दिसत आहेत. अनिल परब यांनी शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतलं आणि यावेळी त्यांनी साईबाबांकडे साकडं घातलेलं आहे.
युद्ध सुरू आहे आणि
मी या राजकीय विषयावरती काही बोलणार नाही. आज मी बाबांच्या चरणी पाया पडायला आलेलो आहे. ईश्वर करो सगळ्यांना शांती, सुख, समाधान, शांती, बीडमध्ये देखील शांतता नांदो.
राजीनामे मागितले जात आहेत मंत्र्यांचे.
ते आता बघू, राजकारण आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये कशी पुढे पुढे डेव्हलपमेंट होते ती बघू. परंतु ईश्वराचरणी आणि बाबांच्या चरणी प्रार्थना करतो की बीडचं जे बिहार व्हायला लागलंय ते थांबो आणि बीडमध्ये सुख, समाधान, शांती राहू दे.